नमस्कार मै नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही खूप छान उलन मॅट रांगोळीसाठी मला प्रतिसाद देत आहात. आता संक्रांत जवळ येत आहे आणि तुमच्या मैत्रिणींना वाण द्यायचं आहे, तर हळदी कुंकासाठी तुम्ही काय वाण देऊ शकता तेच मी आज तुम्हाला दाखवणार आहे. ह्या आपल्या ऑर्डर आहेत आणि ह्या सगळ्या बल्कमधल्या बुक आहेत. तर मी तुम्हाला एक आयडिया म्हणून सांगणार आहे की तुम्ही वाण म्हणून काय वापरू शकता. तुम्ही बघू शकता, ह्या अशा डिझाईन्स तुम्ही देऊ शकता. त्यानंतरून इथे खाली तुम्ही हे असे कॅन्डल होल्डर मिळतात. मी तुम्हाला डिझाईनची जर तुमची ऑर्डर असेल तर तुम्हाला इथे मी होल्डरसुद्धा अटॅच करून देईल, ते डायरेक्ट याच्यामध्ये पॅक येईल. होल्डर्समध्ये सुद्धा हे खूप छान दिसतं. अशा प्रकारे तुम्ही सहा किंवा बा सहा किंवा बारा पीस घेतले तर ते तुम्हाला परवडण्यासारखे आहे. तुम्हाला मी डिझाईन दाखवते. हे एक डिझाईन आहे आपल्याकडे. त्यानंतरून हे एक लोटसमध्ये आहे. हे सुद्धा बंग बल्कमध्येच गेलेलं आहे आपलं. हे बघू शकता तुम्ही. तुम्हाला हवे तसे कलर कॉम्बिनेशन करू मिळेल. जर समजा तुम्हाला तीन पीस वेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये आणि तीन वेगळे हवे असेल तर तसेसुद्धा आपल्याकडे तयार मिळतील. त्याची रेटसुद्धा होलसेलनेच लावेल मी. त्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्याला ही दिव्यांची एक ऑर्डर आहे. हे सुद्धा बल्कमध्येच गेलेले आहेत आपले. हे दिवेसुद्धा बल्कमध्येच गेलेले आहेत. हे सुद्धा हळदी कुंकाच्याच वाणासाठी तुम्ही वापरू शकतात. आत्ताच तुम्ही तुम तुम्हाला पण जर वाणासाठी घ्यायचे असेल तर तुम्ही बुकिंग आत्ताच करा, कारण की नंतरून लोड खूप जास्त पडतो आणि मलासुद्धा मग ऑर्डर करायला जमत नाही. तर तुमची पण बुकिंग असेल तर तुम्ही जर माझा व्हिडिओ बघत असेल, तुम्हाला वाणाची तयारी करायची असेल तर तुम्ही आत्तापासून बुकिंग केली तर तुम्हाला दहा ते आठ नऊ दिवसामध्ये मी तयार करून देईल. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता हे कलर कॉम्बिनेशन तर तुम्ही माझं बघितलेलंच आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा याच्यात ही जी थोडी मोठी साईज याच्यापेक्षा थोडी छोटीसुद्धा मी तुम्हाला करून देईल. तुमच्या प्राईजनुसार तुम्हाला तुमची जि जितके पण देण्याची तुमची प्राईज असेल तुम्ही मला बोलू शकता, मला पन्नास रुपये ऐंशी रुपयापर्यंत करून दे, तशा डिझाईन मी तुम्हाला पाठवेल, त्यामध्ये ते तुम्हाला मी बसवून देईल. त्यानंतरून तुम्ही बघू शकता हे स्वस्तिक झाले आपले. स्वस्तिकसुद्धा तुम्ही आता आता बऱ्याच जणांच्या कमेंट काय येतील, स्वस्तिक उलटे दिसत आहेत. तर मी व्हिडिओ हा फ्रंट कॅमेराने काढते आहे म्हणून हे स्वस्तिक उलटे दिसत आहेत. हे बघा तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये पण तुम्हाला शेडिंग वगैरे सर्व मिळून जाईल. व्हिडिओ मी फ्रंट कॅमेराने काढते म्हणून ते स्वस्तिक तुम्हाला उलटे दिसत आहे. तुम्हाला ही स्वस्तिकची डिझाईनसुद्धा करून मिळेल. त्यानंतरून हे गोल कॅन्डल होल्डरसुद्धा अशा टाईपमध्ये मिळतील. तुम्ही असे तुमच्या मैत्रिणींना हळदी कुंकाला वाण म्हणून देऊ शकतात. आता हे मी तुम्हाला सगळं वाणासाठी दाखवलं. ही आपली सगळी ऑर्डर आहे. हे सगळे बल्कमधले आपल्या ऑर्डरला गेलेले आहेत. तुम्हाला पण जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या फेसबुक पेजला फॉलो नसेल केलं तर आत्ताच फॉलो करून द्या आणि तुमच्या मैत्रिणींपर्यंत माझी लिंक नक्कीच शेअर करा, जेणेकरून मलासुद्धा सपोर्ट मिळेल आणि माझा उत्साह अजून जास्त वाढतो. तुम्ही जितका मला सपोर्ट करता तितका माझा उत्साह कामामध्ये जास्त वाढतो. हे सगळं जे आहे हे मला कस्टमरने जे कलर कॉम्बिनेशन, त्यांनी जे फोटोज पाठवले त्यांच्या अकॉर्डिंग मी सगळं कस्टमाइज करून दिलेलं आहे. माझं डिझाईन काहीच नाही, त्यांनी समोरून जसं मला पाठवलं तसं मी सर्व करून दिलेलं आहे. तुमच्याकडे पण जर नवीन काही आयडिया असेल तर तुम्ही मला पाठवू शकतात आणि मी त्या टाईपमध्ये तुम्हाला करून देते. Thank you.